मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकरबद्दल. बिग बॉस मराठीच्या घरात पहिल्याच दिवसापासून अंकिता चांगलीच चर्चेत आहे. तिला घरातील सदस्यांमध्ये एक वेगळं स्थान मिळालं आहे. तिचं टास्कमध्ये खेळणं, तिचा आत्मविश्वास आणि ती ज्या प्रकारे घरात वावरते ते सगळ्यांना खूप आवडतं. पण या सगळ्यांच्या मागे एक गोष्ट आहे जिला अंकिता सर्वाधिक सर्वाधिक कठीण मानते आणि ती स्वतःच सांगितली आहे. तिच्या इंस्टाग्रामवर शेअर केलेल्या एका व्हिडिओमध्ये अंकिता म्हणते, बिग बॉसच्या घरात गेल्यावर माझ्यासाठी सर्वात कठीण गोष्ट काय असेल तर ती म्हणजे दुपारची झोप. घरी असताना दुपारचे जेवण झालं की मला लगेच डुलकी लागते आणि हीच सवय मला तिथं सर्वाधिक त्रासदायक वाटणार आहे. ही वाक्य तिच्या चाहत्यांना खूप आवडली आहेत. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये अंकिता म्हणते, पण आता झोपून चालायचं नाही, कारण झोपेचे सोंग घेणाऱ्यांना जागा करणं महत्त्वाचे आहे. तिच्या या वक्तव्यावर चाहत्यांनी कमेंटचा पाऊस पाडला आहे आणि सगळेच चाहते तिला सपोर्ट करत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अंकिता वालावलकर ट्रॉफी जिंकू शकेल का? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की कळवा. ही गोष्ट फार कठीण आहे.
बिग बॉसमध्ये गेल्यानंतर सगळ्यात कठीण गोष्ट माझ्यासाठी काय असणार आहे माहितीये? दुपारची झोप कंट्रोल करणं. कारण दुपारी जेवल्यानंतर जेव्हा मी घरी असते तेव्हा मी अशी वायच लवांडते, वायच पाच मिनिटं.